मोहनाने नुकतेच तिच्या एंगेजमेंटचे काही फोटो सोशल नेटवर्किंग साईटवर अपलोड करणे पूर्ण केले होते, जेव्हा तिच्या स्मार्टफोनमध्ये एका नवीन मेसेजचा आवाज आला. तिचे सर्व मित्र आणि सहकारी तिचे अभिनंदन करत होते. ती सर्व मेसेज हसत हसत वाचत होती, जेव्हा एक नाव वाचून तिचे रुंद ओठ आकुंचन पावले. तिचा हसरा चेहरा भुसभुशीत झाला आणि तिचा आनंदी मूड बिघडला. तरीही तिने अभिनंदनला उत्तर दिले, धन्यवाद गोपाळ, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. एकदा तिला तिच्या फ्रेंडलिस्टमधून गोपाल काढावासा वाटला, पण ती थांबली. गोपालने गेल्या 3 वर्षात असे कोणतेही काम केले नव्हते. आजही इतर मित्रांप्रमाणे त्यानेही अभिनंदन केले आहे. मग मोहना ही आजच्या काळातील धाडसी, खुल्या मनाची आणि परंपरावादी विचारसरणीच्या पलीकडची मुलगी होती. 4 वर्षांपूर्वी घडलेला अपघात तिचे मनोबल कसे ढासळू शकतो? तिने लॅपटॉप बंद केला आणि स्वतःसाठी एक कप कॉफी बनवायला किचनमध्ये गेली. दूध उकळण्याबरोबरच तिचे विचारही डोकावू लागले आणि क्षणार्धात ती जुन्या काळात पोहोचली. मोहनाने पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी कॉलेजमध्ये प्रवेश करताच गोपालशी मैत्री केली. दोघांचा विषय एकच होता. मैत्रीच्या अल्पावधीनंतर तिने गोपालला सुंदर सोनेरी भविष्याची स्वप्ने दाखवणे सुरू केले. तो अनेकदा बोलायचा, मोहना, आपण आपलं घर कधी घेणार? मोहना अडवायची, आपलं घर? आपण घर का विकत घेऊ? गोपाळ लाजून हसायचा आणि मोहना मान हलवून हसायची. जर मी मोहनासमोर लग्नाचा प्रस्तावच ठेवला नाही तर मग तिला माझे हावभाव का समजतील? मी प्रपोज केल्यावरच मोहना तिचं माझ्यावरचं प्रेम स्वीकारेल, असा विचार करून गोपाल योग्य वेळेची वाट पाहत होता. कॉलेजच्या शेवटच्या वर्षात जवळपास सगळ्यांना प्लेसमेंट सेलच्या माध्यमातून नोकरी मिळाली. मोहना आणि गोपाल यांनाही त्यांच्या आवडत्या कंपनीत चांगल्या पॅकेजेसच्या नोकऱ्या मिळाल्या. पण एकाला दिल्लीत तर दुसऱ्याला हैदराबादमध्ये नोकरी मिळाली. त्यामुळे गोपाळ खूप दुःखी झाला. अरे, आपण संपर्कात राहू ना, तू इतका उदास का आहेस? मोहना, मी तुझ्यासाठी उद्या संध्याकाळी एक पार्टी आयोजित केली आहे, तू येशील ना? गोपाळने दुःखाचा जगा उतरवला आणि पूर्वीसारखेच स्मित हास्य धारण केले. मी नक्की येईन. माझ्यासाठी पार्टी करतो आणि मी येणार नाही? पार्टीचे नाव ऐकून मोहनाला आनंद झाला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मोहना तयार होऊन ठरलेल्या ठिकाणी पोहोचली. तेव्हा तिला तिच्या बहुतेक मैत्रिणी पार्टीत सापडल्या आणि ती म्हणाली, अरे वा, सगळे आले आहेत. कारण ही सामान्य पार्टी नसून आज येथे काहीतरी विशेष घडणार होते, जी गोष्ट तू आयुष्यभर विसरणार नाहीस. असे म्हणत गोपाळच्या सांगण्यावरून सारे वातावरण भरून गेले. ते मधुर संगीताने गुंजले. शेजारी उभ्या असलेल्या मित्रांनी मोहना आणि गोपाल यांच्यावर गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव सुरू केला. मोहनाला आश्चर्य वाटले, पण त्याचवेळी इतक्या मनमोहक वातावरणात तिचं हसू थांबत नव्हतं. मग गोपाळने खिशातून एक सुंदर पेटी काढली, उघडली आणि मोहनाला दिली. त्या बॉक्समध्ये एक सुंदर अंगठी होती. मोहना, तू माझे जीवनसाथी होशील का? मोहनाचे हास्य अचानक विरले. काय होतंय ते तिला समजत नव्हतं. ज्याला ती जॉब सेलिब्रेट करण्यासाठीची पार्टी वाटत होती, खरं तर तिला प्रपोज करण्यासाठी गोपालने आयोजित केली होती, तेही सर्वांसमोर. या अनपेक्षित प्रस्तावासाठी ती अजिबात तयार नव्हती. पहिली गोष्ट म्हणजे तिने लग्नाचा विचारही केला नव्हता. तिने गोपालकडे या दृष्टिकोनातून कधी पाहिले नव्हते. ती त्याला फक्त मित्र मानत होती. अरे गोपाळ, तू मला एकदा विचारायला हवे होते, असं अचानक सगळ्यांसमोर. बघ, मला तुझं मन दुखवायचं नाहीये, पण मला आत्ताच लग्न करायचं नाहीये. माझं तुझ्यावर प्रेमही नाही.
प्लीज समजून घेण्याचा प्रयत्न कर. मोहना अचंबित झाली होती. तिला गोपालला कोणत्याही गैरसमजात ठेवायचे नव्हते. असे सांगताच पार्टीत एकच गोंधळ उडाला. सगळीकडे कुजबूज ऐकू आली. गोपाळला अपमान वाटला. सर्व मित्र आपापल्या घरी निघून गेले. मोहनाही गुपचूप निघून गेली. काही दिवसांनी मोहना हैदराबादला गेली आणि तिथे नवीन नोकरीला रुजू झाली. त्या संध्याकाळपासून आजतागायत ती गोपालशी बोलली नव्हती. नवीन शहरात आणि नवीन नोकरीत मोहना खुश होती. मोहनाला या ऑफिसमध्ये येऊन आठवडाच झाला होता. अचानक एके दिवशी सकाळी ऑफिसमध्ये शिरताना तिला गोपाळ रिसेसवर उभा असलेला दिसला. अरे गोपाळ, तू? हो, मी काही कामानिमित्त हैदराबादला आलो होतो. वाटलं तुलाही भेटावं. मला तुझ्या कंपनीचे नाव आणि पत्ता माहीत होता. शाब्बास. तू कसा आहेस? तू कुठे राहतोय आणि किती दिवस? हॉटेल मयूरमध्ये मुक्काम केला. जर तू संध्याकाळी मोकळी असशील तर हॉटेलवर ये. आपण एकत्र एक कप कॉफी पिऊ आणि गप्पा मारू. गोपालच्या या प्रस्तावावर मोहनाने संकोच केला. हो, मी येईल, मोहना संकोचून म्हणाली. मोहना संध्याकाळी हॉटेल मयूरला पोहोचली. दोघींनी तिथल्या रेस्टॉरंटमध्ये कॉफी प्यायली आणि काहीतरी खाल्ले. तेव्हा गोपालने पोटदुखीची तक्रार केली. मोहना, मला बरे वाटत नाही. मला आता रूमवर जायचे आहे. मोहना गोपालच्या खोलीत त्याला ड्रॉप करायला गेली. काही औषध आहे का तुझ्याबरोबर, की मी जाऊन आणू? मोहना, तू माझे औषध आहेस, असे म्हणत गोपाळने अचानक खोलीचे दार बंद केले आणि मोहनाला ओढत बेडवर पाडले. काय करतोस गोपाळ? तू वेडा झालास का? मी तुला स्पष्टपणे सांगितले आहे की मला तू नको आहेस, तरीही तू. गोपाळचे भान सुटले होते. मोहनाच्या बोलण्याचा आणि तिच्या ओरडण्याचा त्याच्यावर काहीही परिणाम होत नव्हता. जणू भविष्यकाळ त्याच्यावर येऊन ठेपला होता. त्याने मोहनावर झेपावला आणि तिची ओळख इज्जत नष्ट करूनच श्वास घेतला. मोहना खूप रडत होती. जुन्या मित्राच्या हातून एवढा मोठा विश्वासघात. तिने स्वप्नातही कल्पना केली नव्हती की गोपाल तिला इतका दुखवू शकेल. शारीरिक वेदनांपेक्षा तिला जास्त राग येत होता. नकार देऊनही तिच्याच मित्राने तिची फसवणूक केली. मोहनाचे मन दुखत होते. आधीच रात्र झाली होती. मोहनाने तिचं दुःख मान्य केलं होतं. गोपाळ एका बाजूला शांत बसला होता. अचानक गोपाल उभा राहिला आणि खोलीतील एकमेव कपाटातून तीच अंगठी असलेला बॉक्स पुन्हा बाहेर काढला आणि आता राजी हो मोहना, म्हणाला आणि तीच अंगठी मोहनाच्या दिशेने वाढवली. ओ, तू हे सगळं मला कुठेही इतर कोणाकडेही जाता येणार नाही म्हणून हे सगळं केलंस. गोपाळ, तुझ्या संकुचित वृत्तीबद्दल मला वाईट वाटते. अशा गोष्टी करून तुम्ही मुलीला बळजबरी करू शकतो, पण तू तिचे मन कधीच जिंकू शकत नाही. तिच्या मनात स्वतःबद्दल आदर निर्माण करू शकत नाही. मी आजच्या काळातील मुलगी आहे. माझ्या अंगाचे सर्व भाग माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत. कोणताही एक भाग तोडून तू माझा आत्मविश्वास नष्ट करू शकत नाही. तुझं एक बोट कापलं तर तू जगणं थांबवशील का? नाही, बरोबर? तसेच या घटनेला मी माझ्या मनावर अधिराज्य गाजवू देणार नाही. तू माझ्यावर जबरदस्ती केलीस. तुला याचा पश्चाताप झाला पाहिजे, मला नाही. माझे मन स्वच्छ आहे. माझं तुझ्यावर प्रेम कधीच नव्हतं आणि आता ते नक्कीच वाढू शकत नाही. मी इथे बसले आहे. तुला हवे असेल तर तू पुन्हा ते वर्तन कर, पण मला वारंवार त्रास देऊनही तू मला मिळवू शकत नाहीस. असं म्हणत मोहना उठली आणि तिचे कपडे आणि पर्स सांभाळत खोलीतून बाहेर पडली. गोपाळ सकाळपर्यंत त्याच मुद्रेत बसून राहिला.
ते काय केले होते त्याने? जिच्यावर त्याने खूप प्रेम केले तिला त्याने खूप वेदना दिल्या. मोहनाने सांगितलेले शब्द त्याच्या कानात घुमत होते. आता मोहनाला त्याचा चेहराही बघायलाही आवडणार नाही असं त्याला वाटलं. दुसऱ्या दिवशी सर्व हिंमत एकवटून गोपाल पुन्हा मोहनाच्या ऑफिसमध्ये पोहोचला. पण आज मोहना ऑफिसला आली नाही. तेथून त्यांच्या घराचा पत्ता मिळवून त्याने तिचे घर गाठले. गोपाल दारात उभा असल्याचे पाहून मोहनाने त्याला चापट मारली. गोपाळ अजूनही डोके टेकवून हात जोडून रागाच्या शाईने चेहरा मलिन करून शांतपणे उभा होता. मोहना, मला माफ कर. मी वेडा झालो होतो. तुला मिळवण्याच्या ध्यासात मी माझा विवेक गमावला. मोहना, मला माफ कर. गोपाल विनवणी करत होता. मोहना एक आत्मविश्वासू हुशार मुलगी होती. प्रत्येक गोष्टीला किती महत्त्व द्यायचं हे तिला माहीत होतं. गोपाळशी तिची मैत्री 3 वर्ष जुनी होती आणि या काळात गोपालने फक्त तिच्या कल्याणाचा विचार केला होता. आज त्याने नक्कीच चूक केली होती, पण त्यामागचा त्याचा हेतू चुकीचा नव्हता. हा त्याचा मूर्खपणा होता. मोहनाने गोपालला एका अटीवर माफ केले की तिची इच्छा असल्याशिवाय ते एकमेकांना कधीच भेटणार नाहीत. गोपालनेही ती अट मान्य केली होती. गोपाल, तुझ्या मनात माझ्याबद्दल कितीही भावना आहेत, मी त्यांची देवाणघेवाण करू शकत नाही आणि तू संयमाने ते स्वीकारले पाहिजे. इथेच तुझे मोठेपण आहे. मोहनाने गोपाळचा निरोप घेतला. कॉफी तयार झाली. हातात कॉफीचा मग घेऊन मोहना TV बघायला बसली. लग्नाच्या 3 वर्षांनंतर ती गोपालला भेटणार आहे. तिच्या लग्नात 3 वर्षांनंतर ती गोपालला भेटणार आहे. गोपालने सांगितले होते की तो त्याच्या प्रेयसीलाही तिच्या लग्नात आणणार आहे. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.